पॅनासोनिक अॅव्‍हीओनिक्‍स कॉर्पोरेशन या जगातील in flight engagement and connectivity सोल्युशनच्या आघाडीच्या कंपनीने आज भारतातील पुणे येथे नवीन सॉफ्टवेअर डिझाईन व विकास केंद्रांचे उद्घाटन केले आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये स्थापन करण्यात आलेली पॅनासोनिक अॅव्‍हीओनिक्‍स सर्वसमावेशक अनुभव देते, जे एअरलाइन्सना त्यांच्या प्रवाशांशी कनेक्ट करते, इन फ्लाईट अनुभवामध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणत आहेत आणि नवीन युगातील विमान प्रवासासाठी in flight engagement and communication सिस्टीमच्या मूल्याला नव्या उंचीवर घेऊन जात आहेत. जगातील दोनशेहून अधिक आघाडीच्या एअरलाइन्सने त्यांच्या एअरक्राफ्टमध्ये पॅनासोनिक अॅव्‍हीओनिक्सचे in flight engagement, satellite WiFi connectivity आणि डिजिटल सेवा इन्स्टॉल करण्याचे ठरवले आहे.